हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. रविवार आहे आज, त्याच्यामुळं सुट्टी आहे मला, घरी आहे. आणि नाथाळाच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत, क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळं पण सुट्टी आहे. म्हणजे दोन चार दिवस आहे, एक दोन दिवस जायचं, दोन दिवस असं घरी जावं लागेल मला त्या मुलीच्या, त्याच्यामुळं मग थोडंसं निवांत असणार आहे आठ दहा दिवस. तर काय चालू आहे तुमचं? माझं निवांत आहे. <laughs> आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मला भेटल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या आपल्या न्यू होमसाठी, तर त्यासाठी सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्याच्यामध्ये पण भरपूर जणांनी प्रश्न विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नांची म्हटलं की आता उत्तरं द्यावी. तर भाऊजी आले होते आमचे, गावावरनं, पुण्यावरनं आले होते. तर त्यांचं दवाखान्याचं काहीतरी काम होतं, त्यासाठी आले होते. आणि आज काल आले होते, काल सहा वाजले त्यांना यायला. मग चहा वगैरे पिले, थोडंसं ब्रेड वगैरे ते खाल्लं आणि मग दवाखान्यात गेले. मग तिकडून तसेच घरी गेले, तिकडून मग संध्याकाळी मग इथं आले. इथं आज सकाळी जेवण वगैरे बनवलं मी, जेवण वगैरे केलं आणि मग गेले. आता आता गेलेत माझे मिस्टर, गेले त्यांना सोडवायला. त्यांना काय दवाखान्यामध्ये आले होते, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे त्यासाठी. तर टाईम गेला तसाच माझा, बसले निवांत आज. आणि आई पण आलेल्या आहेत, आई बसलेले आहेत तिकडं. तर त्यांनी थोडासा केक आणला होता, तर तो आता खाल्ला आणि म्हणला तर चला व्हिडिओ काढावा, आज व्हिडिओ पोचला नाही आहे, तर तुमच्या सो तुमच्यासोबत म्हटलं की शेअर करावं. तर तुम्ही विचारले, भरपूर प्रश्न विचारलेत भरपूर जणांनी. तर त्याच्या अगोदर बॅकग्राऊंडचा आवाज भरपूर येत असेल तर त्यासाठी ना बॅकग्राऊंडच्या आवाजासाठी आता काय करू शकतो आपण, कारण सगळ्याचं कामं चालू आहेत, वरती पण काम चालू आहे, त्याच्यामुळं मुलं खेळत आहेत, त्याच्यामुळं पण आवाज येतोय भरपूर. घरात आमच्या टी व्ही चालू आहे, त्याचा आवाज येतो, इग्नोर करा. तर एक दोन दिवसापासून ना मुंबईमध्ये भरपूर हे चालू आहे, म्हणजे काय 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 न्यूज अशा ऐकायला भेटतात ना. एलिफंटा जे आयलंड आहे तिथं पण एक घटना घडली मुंबईच्या इथं, तर लोक भरपूर त्याच्यामध्ये हे झाले, एक्सपा हे झाले, त्या ह्याच्यात सापडले. खूप वाईट वाटतं या गोष्टींसाठी असं. आणि एक जयपूरमध्ये पण हे झालं काय ॲक्सिडेंट नाही म्हणायचं, स्फोट झाला, स्फोट. भरपूर जण तिथं पण मेले. लोकांचे असे व्हिडिओ येतात ना, लोकांना असे व्हिडिओ काढायला कसं काय हे होतं काय माहिती, किती डेंजर परिस्थिती, बापरे. ते ऐकूनच, ते बघूनच नको वाटतं. पण या लोकांना व्हिडिओ कसे त्यांचे काढावं वाटतात हे कळत नाही. सगळे पूर्ण भाजलेले लोक आणि त्यांचं तेव्हा किती अवघड आहे ना, कोणता दिवस कसं जाईल हे हे सुद्धा सांगता येत नाही. आता ह्या वर्षातला शेवटचा शेवटचे आठ दहा दिवस बाकी आहेत आणि त्याच्यात असं लय ह्या महिन्यात तर लय डेंजर डेंजर काय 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 झाले, हादसे झालेत, सगळं ऐकायला भेटतं ना, खूप वाईट वाटतंय लोकांचं. म्हणजे कसं कोणाचा दिवस कसा येईल आणि कोण कसं शेवटचा दिवस असेल हे सांगता येत नाही बाबा. त्याच्यामुळे ना गेले शिकवे ते इथंच सोडून जायला पाहिजेत, लय डेंजर. तर चला जाऊ दे ते, आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर आपला रूम घेतलाय तुम्हाला माहितीच आहे. काल दोन दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झालं त्याचं, सह्या वगैरे करून आलं, तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर जणांनी कॉंग्रॅच्युलेशन केलेले आहे, त्यासाठी भरपूर सगळ्यांचं thank you बरं का. आणि तसे तुमचे प्रश्न पण आहेत, ताई रूम कि कुठं घेतला, कितीला घेतला आणि कोणाच्या नावावर घेतला, हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर कामोठ्यात तर काय रूम आपल्याला खूप महाग आहे, कामोठ्यात घ्यायचं म्हटलं की खूप महाग. आणि आता नवीन नवीन कुठं कामोठ्यात नाही आहे, अंडर कन्स्ट्रक्शन तर नाही आहे, पण जुनेच आहेत. आणि जे अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते पण भरपूर महाग आहेत आणि जुने पण महाग आहेत. आणि जुने आपल्याला परवडणार नाही, महाग पण आहेत. आणि म्हणजे आपले लोन वगैरे फिटेपर्यंत ती बिल्डिंगची काय अवस्था होईल, त्यासाठी मग म्हटलं नको, अंडर कन्स्ट्रक्शन घेतलेलं बरं आपलं, थोडंसं स्वस्त पण पडेल पण चांगलं असेल. एक एक वर्ष दीड वर्ष आपल्याला त्रास होईल पण होऊ शकतं, चांगलं होईल. तर आम्ही कामोठ्यात नाही घेतला, करंजडेला घेतला. हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं की रूम आम्ही करंजडेला बुक केला होता आणि करंजडेमध्ये रूम बुक केलेला आहे आणि रजिस्ट्रेशन झालं आहे. तर रजिस्ट्रेशन मालक कोण म्हणजे, तर एक मला प्रश्न एक हे पण आलं होतं की ताई तू रूम कोणाच्या नावावर आहे काय आहे. तर माझ्या मिस्टरांच्या त्यांनी रू त्यांनी लोन काढले म्हणल्यावर त्यांच्या नावावर पण आणि माझ्या नावावर पण आहे, दोघांच्या नावावर, ओनर दोघं आहेत आम्ही त्याच्यामध्ये. असं नाही की त्यांनी त्यांचं लोन आहे म्हणल्यावर त्यां तेच ओनर. तर दोघांचा निर्णय होता की दोघांना ओनर करायचं, दोघं पण ओनर राहतील, कोणाच्या तरी एकाच्या नावावर नसणार आहे. मग कधी पण चांगलं की दोघांच्या नावावर. आणि माझ्या नावावर घेतला असता पण मला सरकारी पेमेंट नाही किंवा जरी मी जॉबला जात असले तरी लोन माझ्या अंगावर नाही आहे, लोन कसं होणार नाही, एवढ्याशा पैशा लोन एवढं मोठं नाही होऊ शकणार. तर त्याच्यामुळे मग हा भेटता महिलांच्या ह्याच्यावरती जर असेल तर मग कुठंतरी थोडीफार फर्स्ट प्रॉपर्टी असेल तर महिलां महिलांना थोडंफार होतंय मदत, एक टक्का तरी ते त्याच्यामध्ये तुम्हाला सवलत भेटती. पण मी जर मला जास्त जर पगार असता तर लोन माझ्यावर असतं आणि मग माझी ती ही असते, मला भेटलं असतं मग ते. पण कसं आहे माहिती आहे का, तसं नाही केलं आहे. मिस्टरांच्या नावावरती लोन आहे आणि बाकीचे जरी पैसे मी जरी मॅनेज केले असले तरी मिस्टरांच्या नावावर आहे, कारण ते सरकारी नोकरीमध्ये आहेत. आणि दोघंजणं पण आहेत आम्ही, दोघंजणं पण ठेवलं आहे आम्ही ओनर, तर त्याच्यामुळं काही टेन्शन नाही त्या ह्याच्याने. तर अजून कितीला घेतला रूम, तर रूम बसला आम्हाला चौतीस पस्तीसपर्यंत गेला रूम, चौतीस पस्तीसपर्यंत रूम गेलेला आहे. आणि सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये कर्ज हे भेटलं आम्हाला, काय म्हणतात, सत्तावीस ते अठ्ठावीस लाख रुपये लोन घेतलं आणि बाकीचे जे पैसे आहेत ते कॅश दिलेली. तर त्याच्यामुळे हा एवढा सगळं म्हणजे एवढं सगळं मॅनेज करायला करायचं, एवढे सगळे पैसे मॅनेज करायला भरपूर टेन्शन होतं. तुम्हाला बघितलेलं तुम्ही माझं टेन्शन कसं काय, कारण एवढे पैसे नव्हते मॅनेज होत, तरी पण आपलं एकजूट केलेले. तर एका ताईने कमेंट केलेली की I proud of you, मला माहीत होतं तू हे करून करशील. हो, जिद्द होती तेवढी की करून दाखवायचे, तर त्याच्यामुळे मग करायचंच होतं, ती गोष्ट करणारच होते मी, काही झालं तरी, बाय हुक बाय क्रुक. त्याच्यामुळे ते करायचंच होतं, म्हणून झालं ते. माणसाची इच्छाशक्ती पाहिजे प्रबळ, तर कोणती पण गोष्ट होत असते. तर भारी वाटतं आता सध्या तुमचे कमेंट वगैरे येतात आणि तुमचं मला ना असं सपोर्ट राहू द्या, कारण सपोर्ट म्हणजे मानसिक सपोर्ट जास्त महत्त्वाचा असतो. पैशाचं जरी नसलं तरी मानसिक सपोर्ट जो आहे तो महत्त्वाचा पाहिजे, महत्त्वाचा असला पाहिजे, जेणेकरून किती पण टेन्शन आले ना तरी माणूस असं विसरून जातो, कसले पण टेन्शन असलं तरी. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते, तुम्ही मला सपोर्ट करा, सपोर्ट करा. विश्वास ही एक गोष्ट, स्वतःवर आपला विश्वास पाहिजे, स्वतःवर स्वतःचा विश्वास पाहिजे की आपण ही गोष्ट करू शकतो आणि करणार. देह जर आपलं हे असलं ना की कोणी आपल्याला नाही अडवू शकत, कोणीच. त्याच्यामुळं मग आणि एक हे पण पाहिजे की आपण कोणाचं हाय नाही घेतलेली पाहिजे, ठीक आहे, आपण कोणाचं हाय नाही घेतली पाहिजे की असते नाही का हाय, तर त्या पण गोष्टी महत्त्वाच्या असतात छोट्या छोट्या. तर ही सगळी इन्फॉर्मेशन आहे. अजून काय तुम्हाला विचारायचं असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि पोझिशन वगैरे आपण सांगेल मी पुढं. आताशी प्रोसेस वगैरे झाली अर्धी, अजून आपला हप्ता पण नाही गेला आहे, त्याच्यामुळे आत्ता तर झालं आहे म्हटलं हप्ता पण नाही गेला आहे. जेव्हा ते सगळं पोझिशन वगैरे मिळेल तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेल कसं काय पुढचं ते नंतर आपण बघूच काय आहे ते काय नाही ते. तर बाकी काय नाही, असं बोलून बोलून असं मला <laughs> <laughs> छान वाटतंय. शेवटी झालं. तुमच्या लोकांचा विश्वास होता, काही लोकांचा होता विश्वास माझ्यावरती, काही लोक माझ्या सपोर्टनी होते, सपोर्टनी बोलत होते, तू करून दाखवशील असं तसं बोलत होते. खरंच खूप भारी वाटत होती ही फिलिंग जी आहे. तुम्ही जे बोलता, तुम्ही जे माझ्यावर विश्वास ठेवता, तर भारी वाटतं एक प्रकारे, हां मी करेल असं वाटतं. तर ते शेवटी झालेलं आहे आपलं, <laughs> त्याच्यामुळे भारी वाटते. बाकी काही नाही. अं, नाश्ता वगैरे झालाय सगळं. तुमचं झालंय का नाश्ता नक्की सांगा मला. आणि कसं वाटतंय तुम्हाला हे पण सांगा मला. तुमच्या तर सगळ्यांच्या भावना मला पोहोचलेल्या आहेतच कमेंटद्वारे. तर असा सपोर्ट राहू द्या. तुमचा सपोर्टनी भरपूर आपण काही काही करू शकतो. आणि व्हिडिओमध्ये ना अं, अजून मला भरपूर काय काय दाखवायचं. आता आपलं झालंय एक घराचं जे आहे, तर मी घरामध्ये काय काय करेल काय नाही करेल हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर फक्त मला सपोर्ट करा. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.